सर नमस्कार. Gramsevak bharati संदर्भात महत्वाची अपडेट, लवकर तुमची जाहिरात Gramsevak bharatiची प्रसिद्ध होणार आहे. याची पात्रता कुठली आहे Gramsevak bharatiसाठी आणि अभ्यासक्रम कुठला आहे. रक्षाबंधनानिमित्त Gramsevak bharatiवर पंच्याहत्तर टक्के ऑफ आहे. किती तर पंच्याहत्तर टक्के ऑफ आहे, ऑफर आहे फक्त रक्षाबंधना निमित्त आणि पंधरा ऑगस्ट निमित्त या आपल्या बॅचवर पंच्याहत्तर टक्के ऑफ आहे. Gramsevak bharatiसाठी कुठली पात्रता आहे, अभ्यासक्रम तो पाहणार आहोत. तत्पूर्वी ही Gramsevak bharati जी आहे तर मागच्या वेळेस अनेक मुलं आपल्या या Gramsevak bharatiमध्ये त्यांचं काम झालेलं आहे, सिलेक्शन झालेलं आहे. तर बघा, Gramsevak bharati पंधरा ऑगस्ट आणि आता रक्षाबंधनानिमित्त तुम्हाला ऑफर आहे. या Gramsevak bharati संदर्भामध्ये सध्या फीस तुमची फक्त नऊशे नव्वद रुपये आहे प्लस जीएसटी. त्यानंतर तुमची फीस एक तीन हजार पाचशे रुपये होणार आहे. त्याच्यामुळे ज्यांना कोणाला Gramsevak व्हायचं असेल तर त्यांना लक्षात ठेवा, हे तीन हजार पाचशे रुपये फीस भरण्याच्या पेक्षा एक नऊशे नव्वद रुपये फीस तुमची रक्षाबंधनासाठी तुम्हाला ऑफर आहे आणि पंधरा ऑगस्ट पर्यंतच आहे. त्यामुळे आता याची पात्रता बघा, न्यू बॅच आहे, सर्व घटकासह आहे तुमची आणि पात्रता फक्त बारावी पास आहे. दिसतं की तर याची पात्रता फक्त आणि फक्त पात्रता बारावी पास आहे. त्या बारावी पास पात्रतावर तुमची Gramsevak bharati आहे. ज्यांची महिला असतील किंवा पुरुष असेल, ज्यांची बारावी पास झाली असेल आणि बारावी पासला तुम्हाला कमीत कमी साठ टक्के पाहिजे. साठ टक्क्याच्या वर तुम्हाला कितीही चालतात, पण कमीत कमी साठ टक्के पडलेले असावेत. त्याच्यासोबत सरकारने एक नवीन हे आहे की तुमच्याकडे M S C I T G आहे तर ही कंपल्सरी असावी. ही जी अट आहे ही चेंज होणार आहे एक दहा पंधरा दिवसामध्ये याचं नोटिफिकेशन येणार आहे Gramsevak bharati संदर्भामध्ये. ही अट तुमची चेंज होणार आहे. परंतु सध्याच्याला Gramsevak bharati तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुमची बारावी झालेली असावी, बारावीला तुम्हाला साठ टक्के पडलेले असावे आणि त्याच्यासोबत तुमचं M S C I T complete झालेलं असावं. या सध्याच्याला अटी आहेत. आता सिलेबस काय आहे ते बघूया. आपला नंबर आहे बघा, श्री अकॅडमीचं आपलं ऍप आहे. इथं बघा मराठीत अशा प्रकारे जर तुम्ही श्री अकॅडमी टाकलं तर अशा प्रकारे लोगो येतो, आपलं ऍप येतं, ते ऍप डाउनलोड करून घ्या. आणि हा आपला नंबर आहे खाली तुम्हाला दिलेला, इथं इथं लिहून देतो बघा नंबर, त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअपला हाय पाठवा आणि Gramsevak bharati म्हणून पाठवा, तुम्हाला माहिती मिळून जाईल. इथं नंबर लिहून देतोय, या नंबरला कॉन्टॅक्ट करा, पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट हा आपला नंबर आहे. या नंबरला व्हॉट्सअपला हाय पाठवा आणि Gramsevak bharati म्हणून पाठवा. आता बघूया तुमची या <coughs> Gramsevak bharati संदर्भात महत्वाची बघा, रक्षाबंधनानिमित्त या Gramsevak bharatiवर मोठी ऑफर आहे. श्री अकॅडमीचं आपलं ऍप आहे, तीन हजार नऊशे नव्याण्णव रुपयाची तुमची बॅच फक्त तुम्हाला नऊशे नव्वद रुपयामध्ये मिळणार आहे. त्यामुळे आजच्या दिवस जे कोणी घेणार आहेत तर सगळ्यांना Gramsevak bharatiवर ऑनलाईन आहेत, त्यासोबत रेकॉर्डेड व्हिडिओ आहेत, तुम्हाला नोट्स मिळणार आहेत आणि त्यासोबत तुमच्या काही प्रश्नपत्रिका त्या सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. पंच्याहत्तर टक्के श्री अकॅडमीचं आपलं ऍप आहे, डाउनलोड करून घ्या. हा आपला नंबर आहे, तुम्हाला दिसतोय पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट तुम्ही कॉल करू शकता.
किंवा व्हॉट्सअपला तुम्ही काय करू शकता, हाय पाठवू शकता. आता तुमची पात्रता जी आहे ती पात्रता वेगवेगळी आहे. बारावी पास, फक्त बारावी पास जर असेल आणि बारावीला तुम्हाला जर साठ टक्के पडलेले असतील तर तुम्ही या ग्रामसेवक भरतीचा फॉर्म भरू शकता. त्याच्यासोबत कोणतीही पदवी असेल, ठीक आहे, कृषी डिप्लोमा असेल तीन वर्षाचा, कृषी पदवी असेल, समाजशास्त्र पदवी असेल तर एवढे सगळेही त्या ठिकाणी फॉर्म भरू. एखादा आहे त्याला बारावीला साठ टक्के आहेत आणि त्याचं बी ए झालेलं आहे, ठीक आहे, किंवा त्याचं बी कॉम झालेलं आहे किंवा त्याची बी एस सी झालेली आहे तरीही तुम्ही फॉर्म भरू शकता. परंतु बारावीची अट आहे साठ टक्के तुमचे बारावीला असावे. त्याच्यासोबत दुसरी तुमची महत्वाची अट आहे. आता दुसरी अट काय तर बघा, दुसरी अट <coughs> मध्ये तुमचं M S C I T झालेलं असावं. M S C I T नसेल तर सी सी ट्रिपल सी झालेला असावं, ते नसेल तर I C T हा सब्जेक्ट तुमचा दहावीला किंवा बारावीला तुमच्याकडे असावा. त्याच्यानंतर जर पाहिलं असेल तर बघा पुढचं तुमची कुठलीही पदवी चालणार आहे ग्रामसेवक भरती संदर्भात. मानधन आपण पाहिलं मागच्या वेळेस, तुम्हाला सुरुवातीला तुम्ही जॉबला जर ग्रामसेवकला लागले तर सोळा हजार तुम्हाला सुरुवातीला पेमेंट आहे. तीन वर्षापर्यंत कुठल्याही तुमच्यावर खटला नसावा. तीन वर्षानंतर तुम्हाला पूर्ण कायमस्वरूपी केलं जातं आणि एक पस्तीस ते चाळीस हजार आणि ऐंशी ते पंच्याऐंशी हजार पर्यंत नंतर तुम्हाला पेमेंट होतं. सध्या ग्रामसेवकाचं आता नाव बदल केलेलं आहे, ग्रामपंचायत अधिकारी या ग्रामसेवकाला म्हणतात. ग्रामसेवकाची जी बढती आहे तर तुम्ही दहा वर्ष तुमची सेवा झाली तर तुम्ही विस्तार अधिकारी होतात, त्याच्यानंतर सहाय्यक तुम्ही बीडीओ होता आणि त्याच्यानंतर मग दहा वर्षांनी परत तुम्ही बीडीओ होता. <coughs> वय कोण फॉर्म भरू शकतं? आता काहीच वय वय वर्ष कितीपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येतं तर ओपनचे कॅन्डिडेट असेल तर कमीत कमी तुमचं वय हे अठरा वर्ष असेल, <coughs> बारावी पास झाली तुमचं अठरा वर्ष वय आहे, बारावीला साठ टक्के आहे, ठीक आहे, तुमची M S C I T सुद्धा झालेली आहे आणि तुमचं वय फक्त अठरा वर्ष, तरीही तुम्ही ग्रामसेवकचा फॉर्म भरू शकता आणि जास्तीत जास्त अडतीस वर्षापर्यंत ओपनचा मुलगा मुलगी या ठिकाणी फॉर्म भरू शकता. परंतु तुम्ही कास्टमध्ये आहात, कुठलीही कास्ट आहे तुमची, ओबीसी कास्ट असेल, ठीक आहे, एसईबीसी कास्ट असेल, ईडब्ल्यू एस कास्ट असेल, एन टी कास्ट असेल, एस सी कास्ट असेल, एस टी असेल, एसबीसी असेल, ठीक आहे, या सगळ्या कास्टवाल्याला फॉर्म भरायचा असेल तर कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण पाहिजे आणि जास्तीत जास्त त्रेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येतो. तर कोणासाठी आहे? कास्टवाल्यासाठी एज आहे. आता तुमचा अभ्यासक्रम खूप महत्वाचा आहे. या अभ्यासक्रमामध्ये बघा तुम्ही जर पाहिलं असेल तर मराठीला तुम्हाला पंधरा प्रश्न विचारतात. किती गुणासाठी? तर तीस गुणासाठी. पंधरा प्रश्न तीस गुणासाठी, एक प्रश्न दोन मार्काला आहे. इंग्रजीला तुम्हाला पंधरा प्रश्न विचारतात तीस गुणाचे. तुम्हाला जीएस जीके ज्याला आपण सामान्य ज्ञान म्हणतो, या सामान्य ज्ञानवर सुद्धा तुम्हाला एक पंधरा प्रश्न विचारतात. त्याच्यानंतर गणित आणि बुद्धिमत्ता दोन्ही मिळून त्या गणिताला कमी मार्क, एक <coughs> पंधरा पैकी तीन एक प्रश्न गणिताचे असतील, राहिलेले तुमचे बारा प्रश्न या बुद्धिमत्तेवर असतील. त्या दोन्ही मिळून पंधरा प्रश्न तुम्हाला विचारतात तीस मार्कासाठी आणि तुम्हाला मागच्या वेळेस सर्वाधिक मार्क मिळवून देणार आणि सर्वाधिक तुमची ग्रामसेवक म्हणून निवड करून देणारा घटक, तो घटक आहे हा तांत्रिक घटक. या तांत्रिक घटकाला तुम्हाला चाळीस प्रश्न असतात. किती प्रश्न असतात? चाळीस प्रश्न या तांत्रिकचे विचारतात आणि याला ऐंशी मार्क असतात.
किती असतात? ऐंशी मार्क. असे टोटल तुमचे शंभर प्रश्न आणि दोनशे मार्काचा हा सिलेबस आहे. त्याच्यामुळे पूर्ण सिलेबस तुमचा घेतला जाणार आहे. आपली बॅच आहे, त्यामुळे सगळ्यांनी बॅच परचेस करा. फक्त रक्षाबंधनानिमित्त आणि पंधरा ऑगस्टच्या निमित्त ही ऑफर असणार आहे. त्याच्यानंतर तुमची फीस त्या ठिकाणी वाढणार आहे. त्यामुळे ज्यांचं बारावी पास झालं असेल, साठ टक्के आहे, M S C I T आहे, त्यांनी लगेच ऍडमिशन घेऊन टाका. हा तुमचा सिलेबस पॅटर्न पूर्णपणे कव्हर करून दिला जाणार आहे. खूप महत्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ठीक आहे, आपला नंबर आहे, या नंबरला हाय पाठवा आणि Gramsevak bharati म्हणून पाठवा. ओके, थांब. हा, अनेक जणांचं काय माहितीये का, भरपूर जणांचा एक प्रॉब्लेम झालेला आहे या ग्रामसेवक संदर्भामध्ये. अनेक जणांचे कॉल आहे. कशा संदर्भात आहे? Gramsevak bharati संदर्भात. ज्या मोबाईलहून तुम्ही, अनेक जणांच्या मोबाईल फोन पे गुगल पे नसतं, मग हे ऍप <coughs> पेमेंट करताना प्रॉब्लेम येऊन जातो. त्यावेळेस काय करायचं, ज्यांच्या मोबाईलमध्ये फोन पे गुगल पे जे काय असेल, ठीक आहे, तुमचं पेमेंट करण्यासंदर्भात त्यांच्या मोबाईलवरून ते पेमेंट करा आणि मग तेच जे त्यांच्या मोबाईलमध्ये जे फोन मोबाईल नंबर टाकलाय, ईमेल I D टाकलाय फॉर्म भरताना, पासवर्ड टाकला, तोच तुमच्या मोबाईलमध्ये सेम टाका आणि तो ओटीपी त्यांना जाईल, तो ओटीपी तुम्ही घ्या, तुमच्या मोबाईलमध्ये ते ऍप चालू होईल. किंवा काही प्रश्न असतील तर आपला नंबर आहे, या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअप करा. ओके, आणि <laughs> पंधरा ऑगस्ट पासून रेग्युलर तुमचे लाईव्ह होतील. सध्या तुम्हाला नोट्स मिळते आणि रेकॉर्डेड व्हिडिओ आहे, ते सगळे बघून घ्या, खूप महत्वाचा व्हिडिओ. ओके, थांब.